बघा, आता दोन गोष्टी. पहिलं की टाइम मॅनेजमेंट, जेणेकरून तुमचा पेपर इनकम्प्लीट राहू नये. पेपर सुरू झाल्यानंतर बऱ्याचदा आपण काय होतं, पेपरमध्ये रमून गेलो की आपल्याला वेळेचं भान राहत नाही. कधी कधी हॉलमध्ये घड्याळीचंही व्यवस्थित नियोजन नसतं. असं काही जरी झालं तरी तुमच्या डोक्यात काही गोष्टी फिक्स पाहिजे. त्या फिक्स कशा? तर टोटल वेळ तुम्हाला 200 मिनिटांचा असतो. या 200 मिनिटांपैकी तुमचं आधीच पेपर सोपा अवघड याच्या आधीच टाइम डिस्ट्रीब्युशन फिक्स पाहिजे. आणि ते माझ्या मते बायोसाठी 60 मिनिट, केमिस्ट्रीसाठी 60 मिनिट आणि फिजिक्ससाठी 80 मिनिट पाहिजे. तुम्ही म्हणसाल, बायो आमचं 60 मिनिट्सच्या आतच कम्प्लीट होतं, तर होतं, तर तो वेळ तुम्ही दुसरीकडे वापरा, पण तुम्ही बायोसाठी रिझर्व 60 मिनिट ठेवा. कारण असं जर तुम्ही केलं नाही, तुम्ही जर ओव्हर स्पीडिंग केली तर करेक्ट येणारे क्वेश्चन्स पण चुकतात. तुम्ही म्हणसाल, मग सर, फिजिक्स 80 मिनिटात होत नाही. तुमचं 80 मिनिटात नाही झालं तर 100 मिनिटात पण होणार नाही. मुळात जर तुमचं फिजिक्स त्या लेवलचं आहे तर ते 80 मिनिटात तुमचे 45 प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे आयडियली. पण जर ते होत नसतील तर ते 80 मिनिटात नाही झाले तर 100 मध्येही होत नाही. पण त्या नादात बायो जर तुम्ही 60 वरनं 45 वर आणलं किंवा 40 मिनिटांवर आणलं तर इथं नक्कीच असे 10-12 क्वेश्चन असतात की जे स्पीड कमी असती तर करेक्ट आले असते. तुमचा जर खरोखर बायो चांगला आहे तर वेळ एवढा रिझर्व करा, 50 मिनिटात झाला तर 10 मिनिट कुठेही वापरून घ्या. तर त्याच्यामुळे हा झाला पहिला तर बेसिक विषय. मग आता तुम्ही सपोज पेपरला सुरुवात केली, तुमची सिक्वेन्स जी काय असेल ना ती फिक्स ठेवा. म्हणजे आज जर तुम्ही असं सॉल्व करत असाल फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, पहिला फिजिक्स, दुसरा केमिस्ट्री, तिसरा बायो, तर तिथेही तेच असावं. तुम्ही जर BCP solve करत असाल, बायो, केमिस्ट्री, फिजिक्स, तर ती सिक्वेन्स सेम असावी. आता त्याला एक्सपेरिमेंट करायचं नाही त्या दिवशी, जी तुमची सिक्वेन्स आहे. तिसरा पॉईंट, मग आता तुमच्या डोक्यात हे पक्क आहे की बायो 60 मिनिटात, केमिस्ट्री 60 मिनिटात आणि फिजिक्स 80 मिनिटात तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. हे करत असताना आता सपोज एक मुलगा आहे ज्याचं PCB अशी सिक्वेन्स आहे, त्याला पहिला फिजिक्स सॉल्व्ह करायचा आहे. फिजिक्स सॉल्व्ह करताना पहिल्या मिनिटापासनं ते सपोज पेपरच अवघड आला, चाललाच नाहीये पुढं, सपोज, हा, असं होणार नाही, पण असं जर का झालं की फिजिक्सचे 80 मिनिट संपले आणि त्याचे 35च क्वेश्चन सॉल्व्ह झाले, 15 क्वेश्चन अजून बाकीचे, त्याला बघताच नाही आले, वेळ जास्त लागून गेला, तर मोस्ट ऑफ the पोरांची जी चूक होती ते काय करतात, नाही नाही, मग 15 क्वेश्चन ते बघण्याकडेच त्यांचा कल असतो. पण ऍक्च्युली तुम्ही जर फिजिक्सला 80 मिनिट रिझर्व केले आणि त्याच्यात 35 क्वेश्चन सॉल्व्ह होत असतील तर तुम्ही इथं फिजिक्स थांबवा.
तुम्ही केमिस्ट्री घ्या, फक्त केमिस्ट्री घेताना तुमच्या डोक्यात हे पाहिजे की आता मला 60च्या जागी 55 मिनिटातच सॉल्व्ह करायचा आहे, कारण 5 मिनिट मला परत फिजिक्सला द्यावे लागतील. पण ते शेवटी, ते शेवटी, लगेच फिजिक्स आणायचं नाही. मग केमिस्ट्री सॉल्व्ह करत असताना सपोज तुमचं केमिस्ट्री 55 मिनिटात झालं कम्प्लीट, मग बायो घ्यायचं. बायोत पण हा प्रयत्न करायचा की 60च्या जागी मी 55 ते 50 मिनिटातच कम्प्लीट करेल. बायो कम्प्लीट करायचं आणि मग शेवटी पहिल्या पेपरवर यायचं. असं करण्याचं ऍडव्हान्टेज हे आहे की तुमचा पेपर बाकी नाही राहत. जर तुम्ही फिजिक्समध्ये वेळ जास्त चालला किंवा जो काय पहिला सब्जेक्ट आहे त्याच्यात जर तुम्ही वेळ ताणत गेले, ताणत गेले, त्या सब्जेक्टला वेळ याच्यामुळे लागतोय की तो कदाचित टफ आलेला आहे पेपर किंवा तुम्हाला टफ जातोय, पण पुढचे दोन पेपर सोपे असतील किंवा तुमचा अभ्यास चांगला असेल तर ते कॉम्प्रोमाइज होऊन जातात पहिलेच वेळ जास्त दिला तर. पहिल्याचा रिझर्व वेळ आहे. समजा पहिलं बायो घेतलं, बायो 60 मिनिटात कंप्लीट नाही झालं ना, 60 मिनिटात तुमचे 70च क्वेश्चन बघून झाले, केमिस्ट्री सुरू करून टाका, फिजिक्स सुरू करून टाका. जर शेवटी वेळ उरला तर पहिल्यावर या, त्याला ताणत बसू नका. याच्यामुळे तुमचा पेपर शिस्तीत आणि वेळेत कंप्लीट होईल, फार ते शॉकिंग तुम्हाला एक्सपिरियन्स येणार नाही. एक विषय. दुसरा विषय, सर्कल डार्क करताना कधी पण शेवटपर्यंत पूर्ण सर्कल बाकी नका ठेवू. म्हणजे असं करू नका की 200च्या 200 सर्कल बाकी आहे. दर 50 क्वेश्चनला सर्कल कंप्लीट करून घ्या. मग याच्यामध्ये असं असेल समजा की फिजिक्समध्ये सपोज 10 क्वेश्चन असे की जे परत एकदा बघायचे, तुम्ही त्याला राऊंड करून ठेवलेले आहे, तुम्हाला कॉन्फिडन्स नाही, तुम्हाला असं वाटतं उत्तर बदलेल, तर ते 10 ठेवून द्या तसे, पण सर्कल 50-50च्या टप्प्यात डार्क करा. म्हणजे शेवटच्या वेळेला फक्त तुम्हाला 50 सर्कल पेंडिंग पाहिजे, पूर्णच्या पूर्ण सर्कल शेवटपर्यंत बाकी ठेवू नका. नाहीतर त्या पेपरच्या ताना तानात असं होतं दरवर्षी काही जणांचं, पेपर पूर्ण सुटतो पण सर्कल डार्क करायला वेळच पुरत नाही, ते रपकन पेपर हिसकावून घेतात. तर त्याच्यामुळे 200 पैकी 200 शेवटपर्यंत बाकी नका ठेवू. तिसरा पॉईंट, सर्कल डार्क करताना 3+2 अशी स्ट्रॅटर्जी पाहिजे. 3+2 म्हणजे तुम्ही क्वेश्चन पेपरवर पहिला, दुसरा आणि तिसरा CBA, मग इथं मार्क करून टाकायचं CBA. म्हणजे तीन क्वेश्चन बघितले, पहिल्याचा नंबर बघितला CBA. इथं कधी पण लक्षात ठेवा, मी म्हणतोय क्वेश्चन पेपर तुम्ही बघताय, क्वेश्चन पेपर बघितल्यानंतर पहिला सपोज आता इथं 1, 2, 3, 4, 5 असे पाच क्वेश्चन आहे क्वेश्चन पेपरवर. तुम्ही मार्क केलेलं इथं C, इथं B, इथं A. एक नंबर इथं पेन ठेवून घ्यायचा. एक नंबरचं काय? C, त्याच्यानंतर BA, CBA. इथं आले की परत 4 नंबर बघायचा, 4 नंबर A, 4 आणि 5. म्हणजे तुम्ही क्वेश्चन पेपर बघताना 3 प्लस 2, ज्यावेळेला तीन मार्क करताय तर पहिला नंबर आणि पहिला नंबर कन्फर्म करायचा क्वेश्चन पेपर आणि आन्सर शीटवरचा. अंदाधुंद नाही करायचा, नाही तर याच्यातनं एकानं जरी सिक्वेन्स खाली हुकली तर खूप वेळ आपल्याला कळतच नाही. आपण मार्क करत जातो, CBA, AA, BDA असं मार्क करत करत खाली गेल्यावर कळतं की आपण एक नंबर खालचा डार्क करतोय. म्हणून प्रत्येक पहिला क्वेश्चन बघितला, नंबर बघितला की का पेन ठेवून घ्यायचा, पहिल्याचा सी आणि मग खालचे दोन BA mark करून घ्यायचे. त्याच्यानंतर परत चौथ्याचा नंबर बघायचा, इथं चौथा पण कन्फर्म करायचा की चौथा चौथा, मग चौथ्याचे दोन. दर पाच याच्यानंतर तुम्हाला असं तिथं गॅप येईल. परत सहाव्याचा नंबर बघायचा, नवव्याचा नंबर बघायचा. नंबर म्हणजे आन्सर शीट आणि क्वेश्चन पेपरवर नंबर क्रॉस चेक करायचे. क्वेश्चन डार्क करत असताना सिक्वेन्स खालीवर करायची नाही. आमच्या वेळेला एक मुलगा माझ्यासोबत रिपीटला असा होता की ज्याला फिजिक्समध्ये काहीतरी 46, 47 होते 50 पैकी. आमच्या वेळेला 200 पैकी एक्झाम असायची मेडिकल एंट्रन्स CET. तर फिजिक्समध्ये 50 पैकी 46, 47 होते, बायोमध्ये त्याचे 96च्या आसपास काहीतरी मार्क्स होते आणि केमिस्ट्रीमध्ये त्याला फक्त 7 मार्क्स होते, 07. आणि असं काय झालं होतं तर त्याची सिक्वेन्स चुकली होती. म्हणजे क्वेश्चन पहिला तर डार्क दुसरं केलं, तिसरा तर डार्क चौथं केलं आणि ते पूर्णच केलं त्यानं. तर त्याच्यामुळे 50 झाले की डार्क करून टाकायचे, एक शेवटपर्यंत 200 बाकी ठेवायचे नाही. 3 प्लस 2, एक नंबर बघून नंबर क्रॉस चेक करायचा, तीन डार्क करायचे, परत दोन डार्क करायचे, परत 3 प्लस 2, 3 प्लस 2. आणि दर वेळेला पाचचा स्लॉट संपला की इथं पहिल्याच्या तीनला क्वेश्चन पेपरवर आणि इकडे नंबर क्रॉस व्हेरीफाय करायचा. एक चौथा विषय, पेपरवर पाणी, तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये तहान लागली, कॉन्शियसली पाणी घ्यायचं आणि बाजूला घेऊन प्यायचा. त्या गडबडीत मागच्या वर्षीचीच केस आहे, पेपरवर पाणी पडलं, रिफ्लेक्स मध्ये पडलेलं पाणी असं हातानं पुसलंय. आपल्याकडेच स्टुडंट आहे ती यावर्षी, मागच्या वर्षी आपल्याकडे होती. मागच्या वर्षी तिचा गोंधळ असा झाला, गडबडीत पाणी पिलं आणि पुसलं गेलं, ते पांगली शाई, इंक पांगली त्याची. तर त्याच्यामुळे पुढचा पॉइंट हा आहे की पाणी एक तर पिण्याची गरजच नसावी, बाजूला प्यायचं. हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहे. एक्झामला जात असताना आता काही जणांच्या हॉल तिकीट्सवर करेक्शन्स येत आहेत किंवा हॉल तिकीट शिस्तीत आले नाहीयेत, काहीतरी एरर्स निघतायत. त्या सगळ्यांना माझं मी आजच मेसेज केला होता, एकतर मला 1:30 वाजता येऊन भेटा किंवा फोन करा. तुमच्या हॉल तिकीटचे काही जरी प्रॉब्लेम असतील तर एकतर मला फोन करा, दुसरं हॉल तिकीट उद्या NTA ला एक मेसेज टाका, मेल करा एक की काय करेक्शन आहे, की हे हे करेक्शन झालंय, तो मेल टाका, त्याची प्रिंट काढून ठेवा. कदाचित उद्या किंवा परवापर्यंत हॉल तिकीट अपडेट होऊन येईल आणि उद्या परत परवा परत डाउनलोड करून बघा, कदाचित करेक्शन होऊन जाईल. नाहीच झालं तर एखाद्या काउन्सिलरकडे जा किंवा माझ्याकडे या. त्याची चिंता करण्यासारखं तुमची एक्झाम अडणार नाही. तुमच्याकडे बाकीचे डॉक्युमेंट्स असतील, तुम्ही फॉर्म भरल्याची ओरिजिनल कॉपी सगळ्याकडे असेल, तुम्ही जो फॉर्म भरला होता त्याची कॉपी तुमच्याकडे असेल, तुम्ही जो मेल करताय त्याची प्रिंट काढून ठेवा, तुम्हाला एक्झामला अडवणार नाहीत. ID card सोबत ठेवा. बाकी काही याच्या पलीकडे गोंधळ असतील तर एखादा काउन्सिलर किंवा मला कॉल करा. ठीक आहे. तर मॉरल ऑफ the story आजची काय, तर 200 मार्क आधीच डिस्ट्रीब्युटेड पाहिजे, फिजिक्सला एवढे, केमिस्ट्रीला एवढे, बायोला एवढे. जो वेळ तुम्ही ठरवलाय त्याच्यात जर पेपर कंप्लीट झाला नाही तर पुढचा सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्या सब्जेक्टला ताणत नाही बसायचं, पुढच्या सब्जेक्टचा उरलेला वेळ परत मागे यायचा आहे. पॉईंट नंबर 3, सर्कल डार्क करताना 3 + 2 3 + 2 असं करायचंय. प्रत्येक वेळेला 3 + 2 मध्ये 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 क्वेश्चन्सचे नंबर आन्सर शीट आणि क्वेश्चन पेपर दोन्हीवर क्रॉस व्हेरीफाय करायचे. तिसरं, असं होऊ शकतं की तुमच्या हॉलमध्ये पेपर लेट मिळाला किंवा तुम्हाला वेळ कमी पडत असेल, तर असं काही जरी झालं एक्झाम हॉलमध्ये घाबरायचं नाहीये. तुम्ही स्टेबल राहसाल तरच नीट परफॉर्म करू शकसाल. एक्झाम हॉलमध्ये अजिबात रिझल्टचा विचार करायचा नाही. आजपासूनच रिझल्ट आणि एक्झामचा विचार नाही करायचा आहे. एक्झाम हॉलमध्ये तणावात राहायचंच नाही. तुम्ही ताण घेऊन लढा की बिनधास्त लढा, तुम्हाला तिथं पेपर 3 तास द्यायचाच आहे. तुम्ही जितके तणावात राहसाल तितका परफॉर्मन्स कॉम्प्रोमाइज होईल. म्हणून पेपरमध्ये जाताना रिझल्टचा विचार नाही करायचा आहे, काय होईल त्याचा विचार नाही करायचा, फक्त पेपर नीट द्यायचा एकदम शांत डोक्याने. आदल्या रात्री झोप लागली नाही, it is okay, पोटभर खाऊन घ्यायचं, उपाशी पोटी जाऊ नका, पोटभर खाऊन घ्यायचंय. बाकी तसं मी परवा एक टाकणार आहे तुम्हाला 24 तासाचं रुटीन त्या दिवशीचं आणि त्याच्या आदल्या दिवशीचं. तर आता फक्त या दोन गोष्टी की तुम्ही टायमिंग फिक्स करणे आणि OMR शीटचं डार्क करणे. ठीक आहे, चालेल, thank you.